प्रभाग क्रमांक सोळाचे नगरसेवक अमोल ठाकूर यांनी दिव्यांगांना शब्द देतात तो शब्द केला पूर्ण. नगरसेवक अमोल ठाकूर यांच्या माध्यमातून दिव्यांगांना दिला आधार. आज दिनांक बारा रोजी फेब्रुवारी सायंकाळी पाच वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील प्रभाग क्रमांक सोळा सटाई तांडा इथं दिव्यांग अशोकराव जगधणे यांनी व्हीलचेअरसाठी नगरसेवक अमोल ठाकूर यांच्याकडे मागणी केली होती. प्रचारादरम्यान सटाई तांडा इथं गेले असता अशोकराव जगधणे या दिव्यांगांनी नगरसेवक अमोल ठाकूर यांच्याकडे व्हीलचेअरची मागणी केली. नगरसेवक अमोल ठाकूर यांनी निवडणूक झाल्यानंतर व्हीलचेअर आणि शासकीय कागदपत्राचा लाभ मिळवून देण्याचं आश्वासन ठाकूर यांनी दिले होते. ते आश्वासन पूर्ण करून दिलेला शब्द पूर्णत्वाकडे नेण्याचं काम अमोल ठाकूर यांनी केलं आहे. नगरसेवक अमोल ठाकूर यांनी शिवसेना आमदार अर्जुनराव खोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिव्यांग अशोकराव जगधणे यांना व्हीलचेअरचा आधार दिलाय. नगरसेवक अमोल ठाकूर दिव्यांग अशोक जगधणे यांना शासकीय आधार देण्यासाठी सुद्धा मैदानात उतरणार असल्याचं ठाकूर यांनी सांगितलं आहे. यावेळी लक्ष्मण अवघड, रतन लाड, कोमल शिंदे, अर्जुन पवार, माऊली नेमाणे, राहुल पवार, अजय पवार, राहुल काळे आदींची उपस्थिती होती.